मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला अशा अनेक लोक सापडतात ज्यांना प्रत्येक विषयावर बोलण्याची सवय असते. लोकांना ज्ञान देणं आणि या जगातली सर्वच लोक मूर्ख आहेत, त्यामुळे प्रत्येकाला आपण प्रत्येक विषयावर काही ना काही सांगितलं पाहिजेच आणि सगळ्या विषयांवर फक्त या जगात आपल्यालाच ज्ञान आहे असा गैरसमज अनेक लोकांना असतो. त्यामुळे दिवस रात्र कुठलाही विषय न सोडता प्रत्येक विषयावर हे लोक बोलत असतात. या लोकांना आपण कधीच ज्ञान मागितलेलं नसतं किंवा या या विषयावर आपलं मत आपण आम्हाला सांगावं असं सुद्धा या लोकांना कधी कोणीच सांगत नाही, तरीही हे लोक आपलं मत मांडत असतात. आणि अशाच व्यक्तिमत्वापैकी एक यूट्यूबर आहे ध्रुव राठी नावाचा, ज्याचे व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील. त्याच्या चॅनलवर जाऊन जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक विषयावर, विज्ञान, राजकारण, अर्थकारण किंवा परराष्ट्र धोरण असेल, अशा अनेक गोष्टींवर तो व्हिडिओज बनवत असतो. एकाही विषयाला त्याने आजपर्यंत सोडलेलं नाही आहे. जर्मनीत बसून एका खोलीत व्हिडिओ बनवणं आणि कुठल्याही विषयावर आपली टिप्पणी देणं हे फार सोपं आहे. आणि 2 दिवसापूर्वीच त्यांनी आपल्या परराष्ट्र धोरणावर, म्हणजे भारताच्या परराष्ट्र धोरणावर एक व्हिडिओ बनवला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्याने आपलं असं मत मांडलं आहे की मागच्या 10 वर्षात भारताचं परराष्ट्र धोरण हे पूर्णपणे खालावलेलं आहे. जगात आज भारताची कुठेच जागा नाही आहे, कोणताही देश भारताला किंमत देण्यासाठी तयार नाही आहे, महत्त्व देण्यासाठी तयार नाही आहे. आणि यामागचं एकमेव कारण म्हणजे डॉक्टर S Jaishankar हे आहेत. आणि भारताची स्थिती जर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुधरवायची असेल तर त्यांनी S Jaishankar यांनी आपल्या पदावरून राजीनामा द्यावा असं सरळ सरळ त्या ध्रुव राठी नावाच्या व्यक्तीने आपल्या व्हिडिओमध्ये बोलून टाकलेलं आहे. आता मुळात म्हणजे ध्रुव राठी कोण आहे, त्यांनी कोणत्या एक क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलंय याची कुठलीच माहिती कोणालाच नाही आहे. पण काही वर्षांपासून यूट्यूबवर व्हिडिओ बनवतोय आणि याचं चॅनल फार मोठं आहे, त्यामुळे प्रत्येक BJP व्यतिरिक्त म्हणजे NDAमधले व्यतिरिक्त सगळेच पक्ष या व्यक्तीचे व्हिडिओ शेअर करत असतात. आणि या व्यक्तीने आता परराष्ट्र धोरणावर टिप्पणी केली आहे, त्यामुळे आपलं परराष्ट्र धोरण किती बेकार आहे आणि जगात आपल्या भारताला काहीच महत्त्व नाही आहे असं नरेटिव्ह मागच्या 3 ते 2 दिवसांपासून मी पाहतोय की मोठ्या प्रमाणात लेफ्ट विंग वामपंथी लोक शेअर करतात. आणि जेव्हा हे व्हिडिओ मी शेवटपर्यंत त्या व्यक्तीचा पाहिला तेव्हा ते व्हिडिओ पाहिल्यानंतर मला Aditya Thackeray ंनी एक वक्तव्य दिलं होतं 6 ते 7 महिन्यांपूर्वी, ते आठवलं आणि माझ्या मनात आलं की ध्रुव राठी कोण आहे, त्यापेक्षा परराष्ट्र धोरणाचे तज्ज्ञ हे उबाठा गटात मंत्री राहिलेले आहेत महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये, त्यांचं नाव म्हणजे Aditya Thackeray. आणि त्यांनी जी टिप्पणी मागच्या 7 महिन्यांपूर्वी दिलेली होती, त्यांनी असं म्हणलेलं होतं की सध्या विदेश नीती फार गुंतागुंतीची वाटते, S Jaishankar यांचं लक्ष फक्त डोळ्यांतून लाल लाईट काढून रील बनवण्यात आहे.
ती जी रील एस जयशंकरची मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असते आणि प्रत्येक मुद्द्यावर ती फोटो जयशंकर यांची वापरली जाते, ज्या डोळ्यांमध्ये एक थोडीशी लाल लाल लाईट टाकून एक चॅड किंवा अशा प्रकारचे शब्द S Jaishankar यांच्यासाठी ट्विटरवर आणि इंस्टाग्रामवर जे युवा लोकांना आकर्षित करण्यासाठी वापरले जातात. आणि फक्त जयशंकर यांच्यासाठी नाही तर काँग्रेसमधलेही अनेक IT sale असे आहेत जे हँडल चालवतात, ते राहुल गांधींसाठी अशा प्रकारचे फोटो वापरतात. त्यामुळे जयशंकर यांनाच फक्त या फोटोसाठी टीका करणं उचित ठरणार नाही, ते Aditya Thackeray यांनी केलंय. आता मुळात म्हणजे मला Aditya Thackeray यांना एक धन्यवाद द्यावंसं वाटतं, त्यांचे आभार मानावेसे वाटतात की इतक्या व्यस्त दिनचर्येमधून त्यांनी डॉक्टर S Jaishankar यांना ज्ञान देण्यासाठी इतका वेळ काढला आणि आपले परम ज्ञान जे आहे ते डॉक्टर S Jaishankar यांच्यासोबत शेअर केलं आणि त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की परराष्ट्र धोरण कसं आखायचं असतं, परराष्ट्र धोरण म्हणजे काय. कारण डॉक्टर S Jaishankar यांनी फक्त 1977 पासूनच भारतासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करायला सुरुवात केलेली होती. यात काही मोठी गोष्ट नाही आहे ना, 1977 पासून काम करणं. इतक्या दशकांपासून जर कुठला व्यक्ती आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये काम करत असेल तर त्याला काही ज्ञान नसावं. Aditya Thackeray जे की आत्ता दुसऱ्या टर्मचे आमदार आहेत, त्यांना त्यांच्यापेक्षाही जास्त ज्ञान असावं असं मला वाटतंय. आणि त्यामुळेच त्यांनी S Jaishankar यांच्याविषयी असं म्हणलंय की सध्या परराष्ट्र जी धोरण आहे भारताचं ते फार गुंतागुंतीचं वाटतंय आणि ते इतकं गुंतागुंतीचं आहे की narendra modi यांना जवळजवळ 23 देशांनी आपल्या देशाचं सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन टाकलेलं आहे. त्यात सायप्रसपासून रशियासारखे मोठे देशसुद्धा सम्मिलित आहेत. आणि narendra modi यांना 23 देशांनी आपलं सर्वोच्च नागरी पुरस्कार देणं यावरून दिसतंय की S Jaishankar यांचं परराष्ट्र धोरण किती खालच्या पातळीचं आहे आणि भारतात आज भारताला जागतिक स्तरावर कुठलाही देश आज किंमत द्यायला तयार नाही. जर 23 देशांनी आपल्या देशातलं सर्वोच्च नागरी पुरस्कार narendra modi यांना दिला असेल तर यावरून स्पष्ट होतंय की त्या देशामध्ये narendra modi यांना काडीचीही किंमत नाहीये आणि यामागचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त S Jaishankar आहे. S Jaishankar यांनी रशिया, चीन किंवा त्यावेळीचं सोव्हिएत युनियन किंवा जपान असेल, सिंगापूर असेल, अशा अनेक देशांमध्ये भारतासाठी काम केलेलं आहे. Aditya Thackeray हे महाराष्ट्राच्या बाहेर कधी निघालेले नसतील किंवा आपल्या पिताच्या छत्रछायेतूनही कधी बाहेर निघालेले नसतील, त्यांच्याकडे जास्त ज्ञान आहे असं मला वाटतं. आणि ध्रुव राठी जो की जर्मनीमध्ये कुठल्या तरी खोलीत बसून एक व्हिडिओ बनवतो, त्याला एडिट वगैरे करून चांगलं प्रोडक्शन व्हॅल्यू लावून त्याला एक व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला, ती व्हिडिओ व्हायरल झाली की narendra modi आणि S Jaishankar यांची त्यांच्यासमोर किंमतच काय असं मला वाटतं.
कारण ज्या Aditya Thackeray आंना आपल्या पित्यामुळे कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, त्या कॅबिनेट मंत्रिपदावर राहून त्यांनी काडीचंही काम केलं नसेल महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या पक्षासाठी सुद्धा, किंवा आपल्या पक्षाला उलट बुडवण्याचं काम केलेलं असेल, तरीही ते S Jaishankar यांच्यापेक्षा महान आहेत आणि त्यांना ज्ञान देणं हे Aditya Thackeray यांचं परम कर्तव्य आहे असं मला वाटतंय. कारण इतक्या हिमतीनं जर एखादा व्यक्ती परराष्ट्र धोरणाविषयी S Jaishankar यांच्यावर टीका करत असतील तर मला वाटतं की त्याच्याकडे कमीत कमी 40-50 वर्षांचा अनुभव तर असेल. शशी थरूर किंवा इतर कोणत्याही व्यक्तीपेक्षा Aditya Thackeray आणि ध्रुव राठी हे दोन व्यक्तिमत्व फार महान आहेत. त्यांच्या या व्हिडिओतून किंवा वक्तव्यातून माझ्यापर्यंत फक्त हाच संदेश पोहोचतोय. आणि जेव्हा हे महान दोन नमुने परराष्ट्र धोरणावर टिप्पणी करत होते तेव्हा याच दरम्यान इस्रायल आणि इराण या दोन देशांमध्ये युद्ध सुरू असताना इराणमधल्या आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना, नागरिकांना बाहेर काढण्यासाठी इराणसारख्या इस्लामिक देशाने, जो की परराष्ट्र धोरणाला जर भारताच्या पाहिलं तर इराण भारताचा मित्र नाहीच आहे ना, आणि इराणसोबत भारताचे संबंध हे पूर्णपणे खराब आहेत S Jaishankar परराष्ट्र मंत्री असल्यामुळे. आणि त्यामुळेच इराणसारख्या देशाने, जो की आपला परमशत्रू आहे, त्याने भारताच्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी फक्त भारतासाठीच, इतर कुठल्याही देशासाठी नाही, तर फक्त भारतासाठीच आपला एअर स्पेस उघडला आणि भारतीय नागरिकांना सुखरूपपणे आपल्या सरकारला काढण्यासाठी त्यांना सहयोग केलं. आता हे काम तेव्हाच होऊ शकतं जेव्हा S Jaishankar सारखा नालायक निर्लज्ज व्यक्ती आपला परराष्ट्र मंत्री असू शकतो. कारण फक्त भारत सरकारने आपल्या भारतीय नागरिकांनाच नाही तर श्रीलंका आणि नेपाळच्या नागरिकांना सुद्धा इराणमधून काढण्याचं काम केलंय. आणि आपली परराष्ट्र धोरण इतकं खराब आहे की आज श्रीलंकन सरकार आणि नेपाळची सरकार आज भारत सरकारची आभार मानते, त्यांना धन्यवाद व्यक्त करते. यामागचं कारण फक्त S Jaishankar यांनी आजपर्यंत निभावलेली इतकी बेकार परराष्ट्र धोरणच होतं. ते परराष्ट्र मंत्री राहण्याच्या लायकीचेच नाही आहेत असं मला वाटतंय. कारण Aditya Thackeray जर म्हणत असतील की S Jaishankar यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळात फक्त डोळ्यातून लाल लाईट काढत रील शेअर करण्याचंच काम केलंय आणि त्यामुळेच इतकं भारत देशाचं जे प्रभुत्व आज आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्माण झालंय किंवा अमेरिकासारखा देशसुद्धा आज भारताला कोणत्याही परिस्थितीत झुकवू शकत नाहीये, तर त्यामागचं कारण म्हणजे narendra modi आणि डॉक्टर S Jaishankar यांची पूर्ण बेकारपणे आणि अयशस्वी ठरलेली एक परराष्ट्र धोरणच आहे. आणि मला वाटतंय की इतकी बेकार आणि असफल जर कुठल्या देशाची परराष्ट्र धोरण असेल किंवा त्यांची रणनीती असेल तर भारतासारख्या देशाने पुढच्या 50 वर्षांसाठी तरी कमीत कमी हीच असफल परराष्ट्र धोरण हे अजून 50 वर्ष निभावलं पाहिजे आणि त्यांनीच आपल्या भारताचं स्तर अजून जास्त खालावू शकतं. जर आपण ध्रुव राठी आणि Aditya Thackeray यांच्या त्या वक्तव्याला गंभीरपणे घेतलं तर हेच एक संदेश आपल्यापर्यंत पोहोचतो.
असं मित्रांनो, तुमच्या मते जे डॉक्टर S Jaishankar आणि narendra modi यांची परराष्ट्र धोरणाची रणनीती किती खालच्या पातळीची आजपर्यंत राहिली आहे? मागच्या 10 वर्षात भारताला जागतिक स्तरावर कोणकोणत्या देशांनी आपल्या या देशाचा, महान भारत मातेचा अपमान केला आहे, याविषयी आपली मतं, आपली टिप्पणी मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर कराच. आणि याविषयी Aditya Thackeray तुम्हाला काही बोलायचं असेल किंवा ध्रुव राठी या व्यक्तीला काही बोलायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील आणि narendra modi यांच्यावर टीका करणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.